नमस्कार, मी सुवर्णा जोशी, बुलेटिनमध्ये स्वागत. महत्त्वाची बातमी बघूया. सुरुवातीलाच मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि Shivsena नेते Sanjay Raut यांची मातोश्रीवर बैठक संपलेली आहे. ही बैठक सुरू होती, चर्चा सुरू होती या दोघांमध्ये. सोनिया गांधी, शरद पवार नाराज असल्याची अफवा पसरवू नका असं Sanjay Raut यांनी म्हटलं आहे. या बैठकीनंतर कंगना राणावतचा विषय आमच्यासाठी संपल्याचं त्यांनी सांगितलंय. सामना वाचतो, कंगनाचं ट्विट नाही असा टोलाही राऊतांनी लगावला आहे. सध्या सुरू असलेल्या घडामोडींवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू झाली. या सगळ्या घडामोडींवर दोन्ही नेत्यांमध्ये बैठकीत चर्चा झाली. कंगनाचा विषय असो किंवा कोरोनाची सध्याची परिस्थिती, या सगळ्याविषयी Sanjay Raut आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि संजय राऊतांमध्ये मातोश्रीवर ही चर्चा झाली. त्याचबरोबर चर्चा अशाही रंगत होत्या की शरद पवार नाराज आहेत, पण त्याच्याविषयीची स्पष्टता संजय राऊतांनी केली आहे की अशा कुठल्याही अफवा पसरवू नका. कंगनाच्या ट्विटविषयी त्यांना विचारलं असता ते म्हणाले की कंगनाचं ट्विट वाचत नाही, सामना वाचतो. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, काय विशेष कारण ही बैठक ठरण्याचं, ही नियोजित बैठक होती का की अचानक ठरली?
सुवर्ण, ही नियोजित बैठक नव्हती. सामना ऑफिसमध्ये Shivsena नेते Sanjay Raut होते आणि ते अचानक मातोश्रीकडे गेलेले आहेत. मातोश्रीवरती मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि Shivsena नेते Sanjay Raut यांची बैठक झालेली आहे. जवळपास तास सव्वा तास ही बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये सध्या ज्या काही राजकीय घडामोडी सुरू आहेत, विशेष करून कंगना राणावत संदर्भात शिवसेनेने जी काही भूमिका घेतलेली आहे त्यावरती चर्चा झाल्याची माहिती मिळते. मात्र बाहेर ही बैठक संपल्यानंतर Sanjay Raut जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना बाईट दिला, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे कुठलीही चर्चा झाली नसल्याचं सांगितलेलं आहे. सध्या ज्या काही राजकीय घडामोडी सुरू आहेत त्यावरती आमची चर्चा नाही झाली, तर समाजकारण आणि राजकारण यांच्यावर चर्चा झालेली आहे आणि कंगना राणावत हा विषय जो आहे तो आता आमच्यासाठी संपलेला आहे. कंगना राणावतचे ट्विट आम्ही वाचत नाही, आम्ही फक्त सामना वाचतो असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. एकूणच कंगना राणावत प्रकरणावरती Shivsena पडदा टाकते का असा एकूण आता प्रश्न निर्माण झालेला आहे.
नक्की, पण Sanjay Raut जरी असं म्हणत असले उदय की कंगना राणावतचा प्रश्न त्यांच्यासाठी संपलाय, पण तसं चित्र नाहीये, कारण वेगवेगळ्या गोष्टी आता समोर येत आहेत. मग तो मल्होत्राच्या घराला त्याच दिवशी नोटीस दिली, मग तिथे पडकाम का नाही झालं, किंवा कंगनाने काल जे ट्विट केलं त्यात शरद पवारांचा उल्लेख होता, किंवा घाईघाईनं ही तोडकामाची कारवाई झाली आहे, अशी सगळ्या स्तरातून टीका होती आहे महापालिकेवर. तर ही चर्चा नक्कीच झाली असणार आणि हा विषय संपलेला नसणार असं म्हणायचं?
अगदी बरोबर सुवर्ण, ज्या प्रकारे कंगना राणावत हिचं ऑफिस पालेल इथे ज्या रोडवरती आहे अगदी त्याच रोडवरती फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा याचं देखील ऑफिस आहे. मनीष मल्होत्रा आणि कंगना राणावत या दोघांच्या ऑफिसमध्ये महापालिकेचे अधिकारी गेले होते आणि दोन्ही ऑफिसला महापालिकेने नोटीस बजावली होती. मात्र कंगना राणावत हिला 24 तासांची नोटीस बजावली आणि मनीष मल्होत्रा यांना 7 दिवसांची नोटीस बजावलेली आहे. महापालिकेने हा दुजाभाव काय केला या संदर्भात नाराजी देखील व्यक्त केली गेली होती, टीका देखील झालेली आहे. मात्र त्या संदर्भात महापालिकेने देखील अजून कुठलंही उत्तर दिलेलं नाहीये. मात्र तत्परतेने महापालिकेने कालच कंगना राणावत यांच्या ऑफिसवरती धडक कारवाई करत तिथे जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण त्यांनी तोडलेलं आहे.
नक्की
मात्र मनीष मल्होत्रा यांचं मात्र अतिक्रमण तोडलेलं नाहीये. त्यामुळे महापालिकेवरती टीका होत आहे आणि पडद्यामागून Shivsena नेमकं काय करते याबद्दल देखील खूप मोठ्या प्रमाणात टीका होत आहे.
खरंय. अर्थात उदय, तुर्तास धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. संजय राऊतांनी नेमकं काय म्हटलं, प्रतिक्रिया काय दिली या बैठकीनंतर, ती आता आपण बघणार आहोत.
पक्षासंदर्भात चर्चा, काही कार्यक्रम आहेत त्या संदर्भात चर्चा.
नाही, पण असं म्हटलं जातंय की सोनिया गांधींनी उद्धव ठाकरेंना फोन केला होता, कंगना राणावत या विषयावर नापसंती व्यक्त केल्याचं कळतं आहे.
तुमच्याकडे चुकीची माहिती, अशा अफवा पसरवू नका, असं काही त्या विषयावर चर्चाच झाली नाही. आम्ही त्या विषयावर चर्चा करणं आता बंद केलेलं आहे आणि काय चर्चा करायची तर झालं, संपलं.
नाही नाही, पण पवार साहेबांनीही काल एका प्रकारे नापसंती व्यक्त केली होती की
सोनियानी नाराजी व्यक्त केली असेल.
पुन्हाही चुकीची माहिती. पवार साहेब असतील, सोनियाजी असतील, कोणीही अशा प्रकारचे कुठलेही नाराजी किंवा वक्तव्य केलेलं नाही.
राज्यपालांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलंय, केंद्राकडे अहवाल पाठवणार असं म्हटलंय.
ठीक आहे, राज्यपालांचं काम असतं राज्याच्या घडामोडींची माहिती द्या.
सर हिंदी.
राज्यपालांना जरी खूप मोठी घडामोड वाटत असेल तर नक्कीच त्याविषयी ते अहवाल पाठवू शकतात.
पण आता कंगना राणावत हा विषय संपला आहे की पुन्हा कायदेशीर कारवाई किंवा काय?
आज बैठक किती
नाही नाही, संपलं. आम्ही ते विसरूनही गेलो. आता आम्ही आमच्या रोजच्या दैनंदिन राजकीय, सामाजिक, शासकीय कामाला लागलो. अजून काय पाहिजे?
पण कंगना राणावत रोज ट्विट करतात, आजही त्यांचे दिवसभरात अनेक ट्विट आले आहेत, शिवसेनेवर, मुख्यमंत्र्यांवर टीका सुरूच आहे.
मला माहिती कोणी आम्ही काय पाहिलं नाही, आम्ही काय वाचत नाही, आम्ही सामना वाचतो.
सर हिंदी में कंगना पर
विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये
हिंदी में जानना चाहेंगे.
क्या करना चाहेंगे, कब तक ये सब चलता रहेगा?
सर, विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे तिच्या विरोधात.
मला माहीत नाही,
सर हिंदी.
पोलीस आयुक्त बोलू शकतील त्याच्यावर.
राऊत साहेब, आपल्या दिल्लीतल्या निवासस्थानाबाहेर पोलीस सुरक्षा वाढवली आहे, करणी सेनेनं आंदोलन केलं आहे, तुम्हाला धमकीवजा इशारा दिला आहे. SRPF किंवा दिल्ली पोलीस मोठ्या प्रमाणावर आपल्या दिल्लीतल्या निवासस्थानाबाहेर.
मला कल्पना नाही, मी दिल्लीत उद्या जाणार आहे, मला पाहावं लागेल.
वळूया पुढच्या घडामोडींकडे. अभिनेत्री कंगना रणावतनं पुन्हा एक फोटो ट्विट केला आहे. या मीममध्ये बाळासाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचा फोटो आहे.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलूया. प्रशांत, कंगना सातत्यानं ट्वीट करते आहे आणि तिने उद्धव ठाकरेंवर वैयक्तिक टीका सुद्धा केल्याचा एक ट्वीट समोर येतोय. आता हा फोटो काय अधिक सांगाल?
महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं कंगना राणावत वर्सेस शिवसेनेचं वाद सुरू आहे, त्यामध्ये Shivsena असो, काँग्रेस देखील आहे, राष्ट्रवादी देखील आहे. यावरती एक अमित अजित जोगी यांनी एक ट्विट केलं, खूप लढी मर्दानी मनाली वाली राणी, एक अकेली वीरांगना महाराष्ट्राच्या पूर्ण सिस्टमला वर भारी पडलेली आहे. अशा प्रकारचं ट्विट केल्यानंतर त्या ट्विटसोबत बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackeray, बाबरीचा फोटो आणि कंगना राणावतच्या घराचा फोटो असं त्यांनी ट्विट केलं. त्या ट्विटवरती प्रतिक्रिया देताना कंगना राणावत यांनी स्पष्ट केलं की हा ही अतिशय चांगली मेम आहे, अशा प्रकारे तिने उल्लेख केलेला आहे. आज सकाळपासूनच तिचं ट्विट कंगनाने ट्विट करण्याला प्रारंभ केला होता आणि दिवसभरात तिने तिचं हे देखील एक अत्यंत महत्त्वाचं ट्विट आहे. आणि ज्या पद्धतीने ती दावा करते की गेल्या 2 तासात तिने ट्विट केलं होतं की अनेक मराठी मित्रांनी मला फोन करून म्हटलंय की आम्ही तुमची मदत करण्यासाठी तयार आहोत, सिक्युरिटीच्या प्रोटोकॉल्समुळे मी त्यांची मदत स्वीकारू शकत नाही आहे, अशा प्रकारे ट्विट केलं आहे. दुसरीकडे ज्या पद्धतीनं संजय राऊतांना थेट आव्हान कंगना राणावत यांनी दिलं आहे, त्यानंतर आता ज्या पद्धतीने संजय राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमच्यासाठी कंगना राणावतचा विषय संपलेला आहे, पण दुसरीकडे त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानाबाहेर मोठी सुरक्षा व्यवस्था आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला कंगना राणावत यांचं कुठल्या दिशेनं आहे हे संपूर्ण शाब्दिक युद्ध जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल प्रशांत. ऑफिसमध्ये काल तोडकाम केल्यानंतर चवताळलेल्या कंगनानं थेट मुख्यमंत्री Uddhav ठाकरेंवर वैयक्तिक हल्लाबोल केलाय. सत्तेसाठी Shivsena सोनिया सेना झाल्याची टीका कंगनानं ट्विटमधून केली आहे. तसंच तुमचं स्वतःचं काही अस्तित्व नाहीये, तुमच्या घराणेशाही, तुम्ही घराणेशाहीचे एक उदाहरण आहात अशी जहरी टीका कंगनानं केली आहे. त्यामुळे आता कंगना विरुद्ध Shivsena हा वाद आणखी चिघळण्याचीच शक्यता आहे. कंगनाचा पुन्हा एकदा हल्लाबोल शिवसेनेवर आणि यावेळी तर थेट उद्धव ठाकरेंना तिनं लक्ष्य केलेलं आहे. उद्धव ठाकरेंचा एकेरी उल्लेख तर केलाच आहे, पण त्याचबरोबर बाळासाहेबांचा विचार तिने ट्विट काय केले ते आपण बघूया. या ट्विटमध्ये ती सविस्तरपणे म्हणते, ज्या विचारांवर श्री बाळासाहेब ठाकरे यांनी Shivsena स्थापन केली, सत्तेसाठी आज तो विचार विकून Shivsena सोनिया सेना झाली आहे. ज्या गुंडांनी माझं घर तोडलं त्यांना सिव्हिक बॉडी म्हणू नका, संविधानाचा असा अपमान करू नका.
हे ट्वीट केलं तेव्हा Uddhav Thackeray ंवर टीका केली आणि पुन्हा याच अनुषंगाने अजून एक ट्वीट केलं, तुमच्या वडिलांच्या चांगल्या कर्मामुळे तुम्हाला संपत्ती मिळेल, मात्र सन्मान तुम्हाला स्वतःलाच कमवावा लागेल. माझं तोंड बंद कराल, माझ्या नंतर सुद्धा माझा आवाज घुमत राहील. तुम्ही किती तोंड बंद करणार, किती आवाज दाबणार, कुठवर सत्यापासून पळण्याचा प्रयत्न करणार. कंगनाच्या मुंबईतील कार्यालयाची पालिकेच्या पथकाकडून तोडफोड झाली. या कार्यालयाची कंगनाची बहीण रंगोली हिनं पाहणी केली. पालिकेकडून करण्यात आलेल्या या तोडफोडीवर कंगनाकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. पालिकेकडून सुडबुद्धीनं ही कारवाई केल्याचा आरोपही कंगनानं केला. कंगनाला या कार्यालयाची पाहणी करण्यासाठी येण्याची सुद्धा शक्यता आहे. कंगना सुद्धा येऊ शकते पाहणी करण्यासाठी, पण अजून सुद्धा पोलिसांचा ताफा या ठिकाणी आहेच. कंगना राणावत प्रकरणावरून चंद्रकांत पाटलांनी महाराष्ट्र विकास आघाडी सरकारवर निशाणा साधलाय. गेल्या 9 महिन्यांमध्ये वारंवार हे सरकार तोंडावर पडतंय, यांचे सल्लागार महान Sanjay Raut आहेत, अशा शब्दात पाटलांनी समाचार घेतला.
गेल्या 9 महिन्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सरकार सारखं तोंडावर पडत आहे. कोण यांना सल्ला देणारे आहेत? एक महान Sanjay Raut आहेत, पण आणखीन कोण कोण आहेत मला माहीत नाही. काल असं कळतंय की पवारांनी त्यांचा कान पकडला की अरे काय चाललंय काय, तुम्ही का तिच्या स्टेटमेंटकडे एवढा, तिला स्टेटमेंटला एवढं वेटेज दिलं? तर मला असं वाटतं की या सरकारला बाकी सगळ्या गोष्टीची तत्परता नाही. पुण्यातल्या जम्बोमध्ये डॉक्टर्स नाही आहे, त्यात तत्परता नाही आहे. ऑक्सिजन कमी पडते त्यात तत्परता नाही आहे. कोविडमुळे लोक मरत आहेत त्यात तत्परता नाही आहे. महात्मा ज्योतिबा फुलेचे रिएम्बर्समेंट यात तत्परता नाही, यात तत्परता. कंगनाचं ऑफिस जाऊन पाडा, अरे तिला नोटीस बिटीस देणं लांबचे विषय आहे. मग मुंबईतल्या सगळ्यांचीच तोडा ना, एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय कुठला? तुम्ही तर मारे पुरोगामी सरकार आहात ना, सगळ्यांना न्याय एक द्या.
दरम्यान काल मुंबई महापालिकेनं कंगनाच्या ऑफिसमध्ये अनधिकृत बांधकाम पाडलं आणि ही इमारत शरद पवारांच्या भागीदाराकडून खरेदी केल्याचा दावा कंगनानं केला होता. त्याचं राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार खंडन करण्यात आलं आहे. भाजपचं नाव न घेता कंगनाचा बोलविता धनी कोण असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे.
तिचं बोलवता करविता धनी कोण आहे हे आता सगळ्यांच्या लक्षात यायला लागले. कुणाच्या हितासाठी कोण बोलतंय हे आता कळायला लागले आणि तिच्या मागं कुठला पक्ष आहे हेही आता स्पष्ट होतंय.
कंगना ही मनोरुग्ण असून तिच्या आरोपांना उत्तर देणं योग्य वाटत नाही अशी प्रतिक्रिया गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. कंगनाचा बोलविता धनी कोण हे महाराष्ट्रातील जनता चांगल्या प्रकारे ओळखते असा टोलाही भाजपला लगावण्यात आलाय.
मराठीमध्ये असं नेहमी म्हटलं जातं की बोलणाऱ्याचं तोंड दाबता येत नाही. आम्हाला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. साहेबांचा स्वभाव आहे की काही गोष्टी अनुल्लेखाने आणि दुर्लक्ष करून संपायच्या असतात. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की महाराष्ट्र गेले 60 वर्षापासून शेतकीमध्ये, उद्योगामध्ये, ग्रामीण रोजगारामध्ये, शहरी रोजगारामध्ये, शहरीकरणामध्ये जर सर्वात जास्त महाराष्ट्र कोणी उभा केला असेल तो माननीय पवार साहेबांनी केला आहे. आता ते उभा करत असताना त्यांना बिल्डिंग उभी केली असेल की वाटत असेल तर तो काय, तो त्यांच्या मानसिकतेचा दोष आहे, म्हणजे ते मानसिक रोगी आहे असं म्हणायला काय वावगं नाही आहे. आणि त्यामुळे ते काय बोलले ह्याच्यावरती उत्तर देणं हे मला काही महत्त्वाचं वाटत नाही.
लेकिन सतत असा अटॅक केला जातोय. आधी Uddhav Thackeray ंचं नाव घेतलं, मग पवारांचं नाव घेतलं.
असं आहे की मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करणं, पवार साहेबांवर बोलणं, आता लेटेस्ट तुम्हाला नसेल माहीत तर सांगतो, शिवसेनेची सोनिया सेना झाली आहे. असं महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांवरती हल्ल्या करण्याचं काम केलं जातंय. त्याच्यामुळे बोलवता धनी कोण आहे ते उघड होतंय.
कंगनानं शिवसेनेला सोनिया सेना किंवा सोनिया काँग्रेस म्हणणं चुकीचं असून त्याचा आम्ही निषेध करतो असं ऊर्जामंत्री नितीन राऊत म्हणाले. पवारांसोबतच्या बैठकीत कोरेगाव भीमा संदर्भात चर्चा झाल्याचं ऊर्जामंत्री नितीन राऊतांनी सांगितलं.
आपल्याबरोबर नितीन राऊत आहेत. काय आत्ताच्या बैठकीमध्ये काय झालं भीमा कोरेगावच्या संदर्भात?
नाही, भीमा कोरेगावचा हा विषय थोडासा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि दलित समाज आणि सर्व समाज, मराठा समाज असो, सगळ्यांना यामध्ये न्यायाची भूमिका मिळावी आणि आम्हाला न्याय मिळावा असं सगळ्यांचं मत या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातनं पुढची हालचाल होईल.
NIA तपास करेल तसं सांगितलं, नवीन काय
नाही, NIA जे या ठिकाणी लावण्यात आलं तेच एकमात्र चुकीचं लावलं आहे. NIAला जर चौकशीच करायची होती तर पहिल्यांदा संभाजी भिडे आणि एकबोटेला अटक त्यांनी केली पाहिजे होती, अद्याप केलेली नाही, ती करावं लागेल.
सर, काँग्रेस सेना स्वरूपाची टीका कंगना राणावतने केली. महाविकास आघाडीमध्ये सेना सहभागी झाली काँग्रेस बरोबर घेऊन याच्यावरनं.
त्या कंगना राणावतला काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध बोलण्याचा काही अधिकार नाही. त्या जर अशा पद्धतीने बोलत असतील तर त्याचा निषेध या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद. Video journalist Sachin Kuble sir, Sagar Kulkarni, news 18 Lokmat, Mumbai.
इतर बातम्यांकडे वळणार आहोत. राज्यातील मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे एका उच्च शिक्षित तरुणानं तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. लातूर जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे. बोरगावमधल्या किशोर कदमनं पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलंय. तो सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आहे. किशोर कदमवर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये मरणानंतर सुद्धा 8 कोविड रुग्णांची सुटका झालेली नाही. अंबेजोगाईत एकाच सरणावर 8 मृतांवर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. स्वाराती या रुग्णालयाच्या कोविड केअर सेंटरमध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आलेल्या 8 रुग्णांचा मृत्यू झाला. पुरेसे कर्मचारी नाहीत आणि कोविडमुळे मृत्यू झालेल्यांकरता एकच स्मशानभूमी ही कारणं नगरपालिकेने पुढे केली आहेत. कोविड रुग्ण दगावला तर त्याचा मृतदेह कुटुंबियांकडे दिला जात नाही, प्रशासनच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करतं. पण अशा प्रकारे मृतदेहांची अवहेलना माणुसकीला धरून नाही अशाच चर्चा होत आहेत. बुलेटिनमध्ये इथे एक ब्रेक, लगेच भेटतोय. पहा फक्त News18 Lokmat. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांची पत्रकार परिषद सुरू आहे, त्याचं थेट प्रक्षेपण आपण बघणार आहोत.
लवादाच्या प्रतिनिधींकडनं अपेक्षा आहे आणि जर कारखाने अडचणीत असतील तर केंद्र आणि राज्य शासनाने कारखाने उद्योगाला चालना देण्यासाठी योग्य ते सक्षम पावलं उचलले पाहिजे असं माझं मत आहे. मागच्या काळात सुद्धा जेव्हा आम्ही सत्तेत होतो तेव्हा सुद्धा इथेनॉलचे भाव वाढ असेल, साखरेचा भाव फिक्स करणं असेल, या संदर्भातले निर्णय घेऊन कारखान्याला थोडंसं ताकद देण्याचा प्रयत्न झाला होता आणि तो भविष्यातही व्हावा असं मला वाटतं.
एक दुसरा महत्त्वाचा विषय होता की तुमचं सरकार होतं त्यावेळेस अनेक आंदोलनं झाली मराठा आरक्षणासाठी, त्यावरती आता कोर्टाने निर्णय जो दिलेला आहे, अंतरिम स्थगिती दिलेली आहे आणि कुठेतरी जे यश तुमच्या सरकारला मिळालं होतं त्याच्यावरती पाणी फेरलं गेलंय असं तुमच्या पक्षातले लोक म्हणतात. तुमचं काय म्हणणं आहे यावर?
माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या समस्त मराठा तरुणांना जी आशा लागली होती की आता आम्ही पायावर उभे राहू, आम्ही शिकू, आम्ही मागासलेपणातून बाहेर येऊ, आणि त्या नक्की प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. त्यांचे ॲडमिशन झालेले आहेत, काही लोकांना नोकऱ्या त्या आरक्षणाच्या माध्यमातून काही लोकांना लागलेल्या आहेत, त्यांच्यासमोर फार मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. या बाबतीमध्ये फार सक्षम पावलं ही उचलली गेली पाहिजे. मला वाटतं याला पूर्णपणे नकारात्मक न धरता याच्यामध्ये अजून सकारात्मक करण्यासाठी खूप चांगली बाजू मांडली गेली पाहिजे.
दुर्दैवाने.
ऊस कामगारांच्या मुद्द्यावर पंकजा मुंडे बोलत होत्या, त्यांच्या पत्रकार परिषदेचं थेट प्रक्षेपण आपण बघत होतो. या आणि अशा महत्त्वाच्या घडामोडी आपल्यापर्यंत घेऊन येत राहणार आहोत. आत्ता इथेच थांबतोय. काही क्षणात ताज्या बातम्यांसह घडामोडींसह भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.